महाराज ज्ञानेश्वर, कैवल्य ज्ञानेश्वरी, द्वितीयोध्याय सांख्ययोग, ओवी क्रमांक 84 ते 87, श्लोक क्रमांक 10. मग आपुला चित्ती म्हणे, एथ हे काई आदरिले येणे, अर्जुना सर्वथा काही नेणे काय कीजे। हा उमजे आता कवणेपरी, कैसेनी धीरू स्वीकारी, जैसा ग्रहाते पंचाक्षरी अनुमानिका। ना तरी असाध्य देखोनी व्याधी, अमृतासम दिव्य औषधी, वैद्य सूची निरवधी निदानीची। तैसे विवरितू असे श्री अनंतु, तया दोही सैन्यातु, जयापरी पार्थू भ्रांती सांडे। आपण मागे बघितलं, ओवी क्रमांक 83 मध्ये अर्जुनाने इथे मौन धारण केलेलं आहे. तो शांत झालेला आहे. आणि शांत होण्याच्या पहिले मी सर्वथा न झुंजे येथे भरवंसोनी, तुम्ही मला समजू नका, तुम्ही मला रागवू पण नका, तुम्ही मला सांगू पण नका, मी अगदी खात्रीने सांगतोय की हे युद्ध मी करणार नाही, नव्हे हे युद्ध मला करताच येणार नाही. अर्जुनाची ही परिस्थिती आणि अर्जुनाचं हे मौन संभ्रमातलं, मोहातलं आहे बरं का. आणि या मौनावर भगवान श्रीकृष्ण विस्मयो पावला, आश्चर्यचकित झालेत. आणि भगवान श्रीकृष्णांनी मनात काय विचार केला असेल हे सांगण्यासाठीच पुढल्या श्लोकांची म्हणजेच या 10व्या श्लोकाची रचना झालेली आहे. संजय सांगतात, मग आपुला चित्ती म्हणे, एथ हे काही आदरिले येणे, अर्जुना सर्वथा काही नेणे काय कीजे। भगवान श्रीकृष्ण आपल्या मनात विचार करतात आहे, येथे हे अर्जुनानी काय मांडले समजत नाही आणि अर्जुनाला काही सांगावं तर तो कळून पण घेत नाहीये, काय करावं असा प्रश्न भगवंताच्या मनात निर्माण झालेला आहे. आता अर्जुनाच्या या मानसिकतेवर भगवान श्रीकृष्ण त्याला विवेक कसा उत्पन्न होईल व तो पुन्हा धैर्य धरून युद्धाला सज्ज कसा होईल याचाच विचार करतात. जसा मांत्रिक भूतबाधा कशी नाहीशी होईल याचा विचार करतो ना, अगदी त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाची ही मोहरूपाची भूतबाधा कशी काढता येईल, त्याचा विवेक पुनश्च कसा जागृत होईल आणि पुनश्च तो धैर्य धरून त्याच क्षात्र तेजाने युद्धाला कसा सज्ज होईल याचा सगळा विचार करू लागले. ना तरी असाध्य देखोनी व्याधी, अमृतासम दिव्य औषधी, वैद्य सूची निर्विधी निदानींची. काही वेळापूर्वी भगवान श्रीकृष्णाला ज्ञानेश्वर महाराजांनी गारुडी अवतारात प्रगट केलं होतं. आता या अवतारामध्ये भगवान श्रीकृष्ण वैद्य म्हणून प्रगट होतात आहे बरं का. फारच सुंदर उदाहरण आहे. व्याधी असाध्य आहे, रोग असाध्य आहे असं कळल्यानंतर वैद्य किंवा डॉक्टर जसा हटकून गुणकारी आणि शेवटली मात्रा समजत अमृतासारख्या दिव्य औषधीची योजना करतो. वैद्य सूची निरवधी निदानीची, अगदी तसंच तैसे विवरितू असे श्री अनंतू तया दोही सैन्यातू जयापरी पार्थू भ्रांती सांडी. भगवान इथे दोन्ही सैन्यामध्ये असताना बघा बरं का, अर्जुनाचा हा जो रथ आहे या अर्जुनाच्या रथाचं सारथ्य भगवान श्रीकृष्ण करतात आहे. आणि ही सगळी घटना जेव्हा घडते तेव्हा दोन्ही सैन्यांच्या मधात हा रथ आहे आणि या रथावर अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण विराजमान आहेत. दोन्ही सैन्यांच्या मधात युद्धाला उभं असताना स्वजनांना मारणं हे पाप आहे, पातक आहे, अशी अर्जुनाची जी भ्रांती झाली होती, असं भूत जे अर्जुनाच्या मनात शिरलं होतं, असं विष ज्या कालसर्पाने दंशित केलं होतं, असा रोग जो या अर्जुनाला झाला होता तोच दूर कसा करता येईल याचा विचार भगवान करू लागले. महाराज ज्ञानेश्वर महाराज.